दहा दिवसातल्या महाराष्ट्राच्या दहा दिवस स्वतःले कोणाचा विश्वास बसत नाही आता आपल्यामध्ये नाहीये या सगळ्या कामाच्या माध्यमातून त्यांनी ज्या वास्तू उभ्या केल्याचे काम केले करून केली सगळ्यातून दादा दररोज सोबत असणार आहेत त्यांनी दिलेला मूळ मंत्र पुढे घेऊन जाणं हे आमची कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे आज आदरणीय वहिनी आणि पवार कुटुंबियांची भेट घेण्यासाठी बजरंग सोनवणे यांनी अशी मागणी केली की के त्या विमानामध्ये कदाचित बॉम्ब असावा आणि त्या दृष्टीने तपास यंत्रणे मला असं वाटतं ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये शंका आहे त्यांच्याकडे काही पुरावे कोणाकडे असतील तर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांनी सूचना दिल्यानंतर तातडीने तपास सुरू झालेला आहे ब्लॅकबॉक्सची रिकव्हरी सुरू आहे आणि हा जो काही तपास होते महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीलाच वाटते तपास जो आहे तो तत्परतेने व्हावा आणि समोर यावा अगदी केंद्रीय आणि म्हणून ज्या काही शंका कुणाच्या नु, मनामध्ये असतील त्यांच्याकडे जे काही पुरावे असतील त्यांनी तपास चालू आहे त्या तपास यंत्रणेकडे निघून जावं ज्याच्या अनुषंगाने नु, तपास करते विलीनीकरणाचा विषय सुरू झालेला आहे काय वाटतं नेमकं दोन्ही याच्यामध्ये यापूर्वी मी वक्तव्य केलं आताही आपल्या सगळ्यांना परत याच्या सांगते विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये ज्या काही चर्चा नव्हत्या त्या आमच्यापर्यंत कधी आल्या नव्हत्या पक्षश्रेष्ठी म्हणून किंवा आदरणीय दादांनी ज्या काही चर्चा केली असते आपल्या दोन हजार बावीस साली शरद पवारांनी एनडीए एनडीए मध्ये येण्यासाठी प्रयत्न केले होते संजय शिरसाट मध्ये मला असं वाटतं संजय शिरसाट बोलले असते तर अधिकची माहिती त्यांच्याकडूनच आपल्याला मिळेल सुमित्रा वहिनींकडेच पक्षाची पुत्र राहावी यासाठी काही आमदारांनी ज्या दिवशी विधिमंडळ घटनेची कधी निवड झाली वेगळीची त्या दिवशी काही आमदारांच्या सह्या झालेल्या आहेत आणि त्यांच्याकडे नेतृत्व असो अशा पद्धतीच्या आमदारांची निवड केली यामध्ये राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणून आदरणीय प्रफुल्लभाई पटेल यांनी यापूर्वी वक्तव्य केलं आणि अतिशय स्पष्टपणे खुलासा करत सांगितलं की राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणून त्यांची जी जी जबाबदारी होती जबाबदारी त्यांनी पार पाडली आणि यामध्ये त्या या सगळ्या अध्यक्षपदाच्या ते कुठेही स्वतः नाही आहेत पण जी प्रक्रिया पूर्ण करायची तर आता पक्षातलं एक ज्येष्ठ आणि एक जबाबदारी व्यक्ती म्हणून ते पूर्ण करतात सर्व आमदारांनी किंवा आपल्याला जी माहिती मिळाली त्या अनुषंगाने काहींनी आदरणीय अध्यक्ष करावा म्हणून जे काही पत्रक अनेक कार्यकर्त्यांच्या या सगळ्या पाहुण्या आहेत आणि त्याचा विचार केला जाईल असं मला वाटतं यवतमाळमध्ये एका महिन्यामध्ये बागी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली सरकार म्हणून सरकार आपल्याशी पडते सरकार सरकारने शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावा अशी मागणी केली मग त्याला नक्कीच ही आकडेवारी फार मोठी असं मला वाटतं त्याच्यामुळे हा महाराष्ट्र आहे तो काळ्या आईची सेवा करणाऱ्या कृषी प्रधान शेतकऱ्यांचाच आहे त्याच्यामुळे त्यांचा विचार प्राधान्य नाही झाला पाहिजे आत्महत्या करण्यामागची कारणं काय त्याची कारणे निवासा ही समोर आली पाहिजे आणि तत्परतेने मदत करत खऱ्या अर्थानं पुन्हा आत्महत्या होऊ नये याच्यासाठीचा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून तत्परते झालेल्या मुलींच्या बाबत आपण एक ठराव आहे महत्वाची भूमिका बजावलेली आहे बेपत्ता होता संदर्भात त्याचं धोरण काय असतं यामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग आणि त्याचबरोबर बेपत्ता होत असताना ते मिसिंग केसेस आहेत का ह्युमन ट्रॅफिकिंगच्या केसेस अशा दोन्ही पातळीवरती आमची सातत्याने युद्ध पातळीवरती प्रभावीपणे आम्ही गेल्या चार वर्षामध्ये मा आयोगाच्या माध्यमातून उपक्रम राबवलेले तो आपल्यालाही कल्पना आहे गेल्या वर्ष आम्ही अनेक अखाती देशामध्ये असलेल्या मुलींना परत एकदा भारतात घेऊन आलो महाराष्ट्रात घेऊन आलो आणि या मिसिंग केसेसच्या संदर्भात मिसिंग सेल हा स्वतंत्रपणे कार्यरत आहे त्याचबरोबर मुंबईमध्ये हरवलेल्या व्यक्तींचा विभाग हा स्वतंत्र विभाग काम करत असतो दर महिन्याला आम्ही त्यांच्याकडून आढावा घेत असतो त्याच्यामुळे अठरा वर्षापर्यंत खरं तर नोकरीच्या आमिषाने प्रेमाच्या जाळ्यात अडकून बाहेर किंवा एखाद्या व्यक्तीबरोबर जाणाऱ्या मुलींची संख्या जशी आहे तशीच महिलांची संख्या नोकरीच्या आमिषाणे देखील मोठ्या प्रमाणात आहे पण या सगळ्यांचं प्रबोधन करत असताना निश्चितपणाने आयोग म्हणून आम्ही या सगळ्यांवरती लक्ष ठेवून आहे आणि पूर्वीच्या प्रमाणापेक्षा आताच हे प्रमाण फार कमी झालेलं आहे कारण मिसिंग सातत्याने त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन त्यांच्याकडून या केसेस होऊ नये याच्यासाठी जनजागृती देखील मोठ्या प्रमाणात करत असतो आणि हे प्रभावी उपाययोजना आमच्या माध्यमातून चालू राहील धन्यवाद